नित्याच्या लग्नाला एक वर्ष देखील पूर्ण झाले नव्हते आणि तिचा घटस्फोट झाला. नित्याच्या घरच्यांनी जबरदस्तीने तिचे लग्न लावून दिले होते. लग्नाच्या तीन महिन्यानंतर पती राकेशच्या वागण्यात बदल झाला. तो नेहमी तिच्याशी भांडत असे. राकेश एका कंपनीत कामाला असायचा. रोज संध्याकाळी उशिरा घरी यायचा, कारण काम संपल्यावर तो दारू पिऊन यायचा. घरी आल्यावर तिच्याशी छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद घालायचा. तो तिलाही सांगायचा की तू इथून निघून जा, मला तुझी गरज नाही, मला तुझ्यासारख्या अनेक भेटतील. नित्या त्याचं हे वागणं मुकाट्याने सहन करत होती. तिने तिच्या घरीही काही सांगितलं नाही, कारण तिला तिच्या घरच्यांचा राग होता. नित्याचे अविनाशवर प्रेम होते. ही बाब जेव्हा नित्याच्या घरच्यांना कळाली तेव्हा त्यांनी जब त्यांनी जबरदस्तीने तिचे लग्न लावून दिले. त्यावेळी अविनाश काहीही करू शकत नव्हता, कारण नित्याच्या वडिलांनी असा आरोप केला की नित्याला तो त्रास देतो आणि याच कारणामुळे तो काही दिवस तुरुंगातही होता. नित्याला हे सर्व माहीत नव्हते. तिच्या वैवाहिक आयुष्यात ती खूप अस्वस्थ होती. असेच काही महिने चालले. राकेश जराही बदलत नव्हता. मग तिने विचार केला की यापुढे नात्यात राहू शकत नाही आणि राकेशला घटस्फोट देण्याचा तिने निर्णय घेतला. मग त्यांचा घटस्फोट झाला. घटस्फोटानंतर नित्याने सर्व काही तिच्या आईवडिलांना सांगितले, पण त्यांनी तिला भरपूर त्रास दिला. असे काय झाले की तिने घटस्फोट घेतला आहे, आता ती काय करणार, कोणाशी लग्न करणार, हे सर्व ऐकून नित्याने एकटं राहण्याचा निर्णय घेतला. तिने एका छोट्या कंपनीत काम करायला सुरुवात केली आणि कंपनीने दिलेल्या घरात ती राहू लागली. कधी कधी तिला अविनाशची खूप आठवण यायची, पण तिने अविनाशशी कधी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला नाही. तिला वाटायचं आता आपण कोणावरही ओझं बनू नये. तिला स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं. ती सगळा वेळ तिच्या कामात घालवायची. ती खूप कष्ट घ्यायची. तिचं काम इतकं चांगलं होतं की चार महिन्यातच तिचं प्रमोशन झालं आणि ती विभाग प्रमुख झाली. पदोन्नतीनंतर महिनाभरानंतर त्यांना त्यांच्या कंपनीच्या वतीने एका बैठकीला परदेशात जाण्याची संधी मिळाली. नित्या तिच्या कामात खूप प्रगती करत होती. आता तिच्या आईवडिलांनाही सुद्धा तिचा अभिमान वाटत होता. आता त्यांना पश्चाताप होत होता की त्यांनी तिचं लग्न चुकीच्या घरात लावलं. परदेशात गेल्याने नित्याला खूप आनंद झाला. तिला काही शॉपिंग करायची होती. मग ती तिच्या ऑफिसजवळच्या एका मॉलमध्ये गेली. तिला कपडे आणि काही मेकअपचे सामान घ्यायचे होते. ती मॉलमध्ये फिरत होती, कपडे शोधत होती. तेवढ्यात मागून कोणीतरी तिच्या खांद्यावर हात ठेवला. तिने मागे वळून पाहिलं आणि तिचा तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता, कारण ती व्यक्ती दुसरी कोणी नसून अविनाश होता.
नित्या तिच्याकडे त्याच्याकडे बघतच राहिली. अविनाशशी काय बोलावे ते तिला समजत नव्हते. नित्याला पाहून अविनाश खूप खुश झाला. दोघांच्या डोळ्यात आनंदासोबत अश्रूही होते. अविनाशने विचारले, तू इथे आहेस का? तू तुझ्या पतीसोबत आहे का? त्यांच्या त्याच्याकडून नजर चोरत ती काही बोलली नाही. अविनाशने विचारले, कशी आहेस? नित्याला त्याच्याशी बोलायचे नव्हते, कारण अविनाशला हे कळायला नको होते की तिचा घटस्फोट झाला आहे आणि आता ती एकटी राहते. अविनाशने विचारले, काहीतरी बोल. नित्या तिथून निघू लागली. तिने अविनाशला सांगितले की मला तुझ्याशी काही बोलायचे नाही, तू निघून जा. अविनाश तिच्या मागे लागला. तो म्हणाला, एकदा माझे ऐक. तरीही नित्या थांबली नाही. मग अविनाश म्हणाला, मी तुला शपथ देतो, जरा थांब आणि माझे ऐक. मग नित्या काय करणार? अखेर तिने अजूनही अविनाशवर प्रेम होते म्हणून ती थांबली. मग अविनाश म्हणाला की चल कुठेतरी बसून बोलू. मग ते दोघे मॉलमधील रेस्टॉरंटमध्ये गेले. अविनाशने तिला विचारले, तू कशी आहेस? ती म्हणाली, ठीक आहे. अविनाशने तिच्या नवऱ्याबद्दल विचारले की तो तुझी योग्य काळजी घेतो आहे का? नित्या गप्प बसली. अविनाश म्हणाला, काय झालं, गप्प का आहेस? काहीतरी बोल. तुला काही प्रॉब्लेम नाहीये ना? नित्या म्हणाली, मी घटस्फोटित आहे. हे ऐकून अविनाशला आशेचा किरण दिसू लागला. त्याने केव्हा आणि का विचारले. नित्याने त्याला सर्व हकीकत सांगितली. अविनाश म्हणाला, मग तू आता एकटी का राहतेस? तू तुझ्या आईवडिलांकडे का गेली नाहीस? माझ्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न का केला नाहीस? ती म्हणाली, जर तुझं माझ्यावर एवढं प्रेम होतं तर माझं लग्न झालं तेव्हा तू घ्यायला का नाही आलास? तू कुठे होतास? त्यावेळी मी एकटीच होते आणि मला मजबुरीने लग्न करावं लागलं. अविनाशने सांगितलं, तुझ्या वडिलांनी माझ्यावर पोस पोलीस केस केली आहे आणि मी त्यामुळे काही महिने जेलमध्ये होतो. हे ऐकून तिला धक्का बसला. तिने सांगितले की मला याबद्दल काहीच माहिती नाही. अविश अविनाशने तिला सर्व प्रकार सांगितला. नित्या म्हणाली, मी वडिलांच्या वतीने मी माफी मागते. अविनाश म्हणाला, आता तो विषय जाऊ दे, मी सगळं विसरलो आहे. पण आता सांग, आता माझ्याशी लग्न करणार का? नित्या म्हणाली, तू अजून लग्न केलं नाहीस का? अविनाश म्हणाला, नाही, मी सध्या माझ्या करिअरवर लक्ष केंद्रित करत आहे आणि इथे कामासाठी आलो आहे. आता मला सांग, तू माझ्याशी लग्न करशील का? नित्या म्हणाली, फक्त दोन दिवसासाठी मी माझ्या कंपनीच्या वतीने मीटिंगसाठी येथे आले आहे. इथून परतल्यावर बोलू. अविनाश म्हणाला की खूप वाट पाहिली आहे, आता थांबणार नाही, पण तरीही तू म्हणत म्हणशील तसं. दोघांनी एकमेकांचे फोन नंबर दिले. अविनाश रोज तिला फोन करून विचारपूस करायचा. एका आठवड्यानंतर नित्या तिची बैठक संपवून परत आली. अविनाश तिला भेटायला म्हणत होता, पण नित्या तिच्या ऑफिसमध्ये खूप बिझी होती. ती म्हणाली, आपण रविवारी भेटू. त्यानंतर ते दोघे रविवारी एकाच मॉलमध्ये भेटले. अविनाशने आधी त्यांच्या भेटीबद्दल आणि कामाबद्दल विचारले की सर्व काही ठीक चालले आहे. नित्या म्हणाली, हो, सर्व ठीक आहे.
तेव्हा अविनाशने तिला लग्नासाठी विचारले. तू येऊन सांगशील की लग्न करणार की नाही असे सांगितले होते. आता तुला काय वाटले ते सांग. नित्या नेहमीच अविनाशच्या प्रेमात होती आणि आता तिला पूर्ण आयुष्य तिच्या प्रेमासोबत घालवायची संधी मिळाली होती. ती हो म्हणाली. दोघेही खूप खुश होते. नित्याने अविनाशबद्दल सर्व काही तिच्या घरी सांगितले आणि यावेळी तिच्या घरच्यांनी तिच्या निर्णयाशी सहमती दर्शवली, कारण त्यांनी आधी चूक केली होती आणि आता त्यांना त्यांच्या मुलीला पुन्हा संकटात बघायचे नव्हते. महिनाभरानंतरच घरच्यांनी त्यांचं लग्न लावून दिलं. अविनाशने स्वतःचा व्यवसाय सुरू केला होता, त्यामुळे आता नित्या त्याच्या व्यवसायात त्याच्यासोबत हातमिळवणी करत असे आणि ते दोघेही आनंदाने एकत्र राहत असे. बघितलं मित्रांनो, प्रेम खरं असेल तर विभक्त होऊन देखील लोक भेटतात. कुणाकुणासोबत असं घडलं आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.